पनवेलमध्ये बर्गर किंगची केली ऑनलाईन ऑर्डर आणि बर्गरमध्ये चक्क किडे आढळले. डिलिव्हरी बॉय तसेच ऑनलाईन शॉपकीपरवरती आपण 100% विश्वास दाखवतो व फूड किंवा पॅकिंग असलेली कोणतीही वस्तू मागवतो व ती पारखून घेण्याऐवजी आपण पूर्ण विश्वास ठेवून ते आपण वापरतो आणि आपल्या मुलाबालांनाही वापरण्यास सांगतो. काही वेळेला नजरचुकीने म्हणा किंवा आपल्या दुर्लक्षतेमुळे त्याचे परिणाम, दुष्परिणाम आपल्याला भोगायला मिळतात. अशा प्रकारचीच एक घटना पनवेलमध्ये राहणाऱ्या तुषार विलास म्हात्रे यांच्यासोबत घडली. तुषार विलास म्हात्रे हे पनवेलमध्ये राहत असून त्यांनी रविवारी दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी स्विगी या डिलिव्हरी कंपनीच्या माध्यमातून पनवेलमधील बर्गर किंगमधून बर्गरची ऑर्डर केली होती. बर्गरची डिलिव्हरी मिळाल्यानंतर अत्यंत उत्साहाने जेव्हा सदरील बर्गर त्यांचा मुलगा खात असताना बर्गरमधून चक्क मृत्यू अवस्थेत असलेल्या किडी आढळून आल्या, तसेच दुर्गंधीयुक्त विचित्र वास येऊ लागला होता. सदरील घटना मुलाने आपल्या वडिलांना सांगितली. आपली कर्तव्यदक्षता आणि चातुर्य क्षमता दाखवत लगेच तुषार म्हात्रे यांनी गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर केली आहे. सोबत बर्गरचे व्हिडिओ आणि फोटो अपलोड केले आहेत आणि सर्व समाजाला आवाहन करण्यात आले की अशा प्रकारची घटना कोणासोबतही घडू शकते, तरी ऑनलाईन ऑर्डर केलेले फूड मुलांना न तपासता खाण्यास देऊ नये. प्रथम आपण स्वतः चेक करावे आणि नंतरच लहान मुलांना ते खाण्यास द्यावे. सदरील घटना ही ऑनलाईन स्वरूपात ऑर्डर केली असल्या कारणामुळे घडली आहे. तरी महाराष्ट्र सरकार ऑनलाईन स्वरूपात केलेली कंप्लेंटवरती जातीने लक्ष देतील का, याकडे सर्व समाजाचे लक्ष लागले आहे.